अगदी घरगुती साहित्यात, घरगुती मसाल्यांमध्ये एकदम चमचमीत ढाबा किंवा हॉटेलसारखा आज आपण सुरती अंडा घोटाळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तुम्ही जर अंडाप्रेमी असाल आणि अंड्याचे तेच तेच प्रकार खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल, तसा हा चटपटीत अंड्याचा नवीन प्रकार नक्की करून बघा, जो तुम्ही पाव, ब्रेड, चपाती, भाकरी सगळ्यांबरोबर खाऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर अंडा घोटाळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये केलं तरीसुद्धा चालू शकेल. पॅन छान गरम झाला की चमचाभर यामध्ये आपण बटर घेतलेला आहे. यामध्येच 2 चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल बटर मिक्स करून भाजी तयार करणार आहोत. तुम्ही फक्त बटर किंवा फक्त तेल जरी घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. छान कडकडीत गरम झालेला आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे आपण एक मोठ्या आकाराचा कांदा छान बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला खूप जास्त लालसर रंगावर किंवा खूप जास्त बदामी रंगावर करायचं नाही, हलकासा गुलाबी रंगावर आपल्याला हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. तर साधारणतः 2 मिनिटं मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत हलक्याशा गुलाबी रंगावर कांदा छान लालसर झालेला आहे. आता यामध्ये इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो तो सुद्धा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. सोबतच 2 चमचे आपण यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. आता टोमॅटोसुद्धा छान नरम होईपर्यंत साधारणतः 2 मिनिटं मध्यम आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, 1-1.5 मिनिटातच चांगला टोमॅटो नरम व्हायला सुरुवात होतं. जर तुम्हाला टोमॅटो परतून घ्यायचा नसेल तर याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर फक्त 1-2 मिनिटं आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटो कांद्यावर चांगला नरम होतो. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. टोमॅटो छान नरम झालेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता हे सुद्धा साधारणतः 2 मिनिटं आपल्याला चांगला लालसर किंवा यातला कच्चेपणा कमी होईपर्यंत आलं लसूण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे साधारणतः 2 मिनिटं अगदी मध्यम आचेवर चांगलं परतून घेतलेलं आहे. सगळा कच्चेपणा कमी झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा धनेजिरे पूड आहे, अगदी पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा रोजच्या साठवणीचं तिखट आहे किंवा अगदी पाव चमचा गरम मसाला पावडर आहे. हे सगळे मसाले आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये नेहमी उपलब्ध असतात. तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि सुरुवातीला अजिबात पाण्याचा उपयोग न करता थोडंसं वर खाली तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून साधारणतः पाव कप आपण इथे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा याला छान तेल सुटेपर्यंत 1 मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे. सगळा कच्चेपणा यातला कमी झालेला आहे. तुमच्याकडे गरम मसाला पावडर नसेल तर अर्धा चमचा पावभाजी मसाला तुम्ही यामध्ये वापरू शकता.
दुसऱ्या शेगडीवर इथे आपण पाण्यामध्ये 4 अंडी उकडत ठेवलेली होती. अंडी चांगली उकडून झाली की याची सालं काढून आपण इथे उकडलेली अंडी घेतलेली आहेत. आता ही सिम्पली आपल्याला किसणीवर किसून घ्यायचं आहे. अगदी संपूर्ण आतलं पिवळं बलक असतं ते सुद्धा यामध्ये आपल्याला किसून घ्यायचं आहे. थोडे मोठे मोठे तुकडे राहिले तरी सुद्धा चालू शकेल. तर असे हे संपूर्ण चारही अंडी आपण यामध्ये किसून घेतलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं किंवा अर्धा चमचा आपण मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला ही सगळी जिन्नस थोडीशी मसाल्यांमध्ये अंड असं छान एकजीव करून घेणार आहोत. आता थोडंसं परतून घेतलं की आवश्यकतेनुसार किंवा अगदी पाव कप आपण यामध्ये साधं पाणी घातलं आहे, कारण ही अगदी सुकी किंवा फडफडीत भाजी नसते, हलकीशी ओलसर असते. थंड झाल्यानंतर आणखीन ही छान फडफडीत किंवा मोकळी होते. थोडंसं वर खाली करून घेतलंय. आता मध्यम आचेवर साधारणतः एक 2 ते 3 मिनटं किंवा झाकण न लावता एक 2 ते 3 मिनटं छान आपण याला अशीच उकळी काढून घेतलेली आहे. सगळ्या घरात मस्त मसाल्यांचा अंड्याचा छान घमघमाट सुगंध पसरलेला आहे. तर सुरती अंडा घोटाळ्याची ही भाजी आपली तयार झालेली आहे. एकदम मस्त चवीची आणि थोडीशी कोमट झाली की आणखीन छान ही दाटसर किंवा घट्ट होते. अशी ही मस्त भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. फक्त अशीच भाजी खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल, पण आपण याला सुरती अंडा घोटाळा बनवतोय म्हणून काय करायचं आहे, घरातला एखादा कोणताही तवा घ्यायचा आहे किंवा फोडणी पात्र छोटं असतं ते घ्यायचं आहे. थोडंसं अर्धा चमचा यामध्ये बटर किंवा तेल घालायचं आहे. छान गरम करून घेतलं की यामध्ये कच्चं अंडं असतं ना, ते यामध्ये आपल्याला फोडून घ्यायचं आहे. अंड भांड्यामध्ये फोडलं की अजिबात याला हलवायचं नाही. वरून थोडीशी काश्मीरी मिरची पूड, थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि चटपटीत छान फ्लेवर येण्यासाठी थोडासा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालायची आहे. इथे आपण चाट मसाला घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता सुरती अंडा घोटाळ्यासाठी एकाच बाजूने किंवा हाफ बॉईल असं हे ऑमलेट केलं जातं. असंच ऑमलेट आपल्या या घोटाळ्याला लागतं. तुम्हाला हवं असेल तर दोन्ही बाजूने थोडंसं खरपूस करून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तशी ही मस्त चमचमीत सुरती अंडा घोटाळा खाण्यासाठी तयार आहे. तर जितक्या जणांना तुम्ही भाजी सर्व कराल तितक्या जणांना असं हे वरून तुम्हाला भाजीवर ऑमलेट घालायचं आहे. अंड्यांचे तेच तेच प्रकार खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर असा थोडासा वेगळ्या पद्धतीत अंड्याचा घोटाळा नक्की करून बघा. चपाती, भाकरी, पाव, ब्रेड कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता, मस्त लागतं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सगळ्यांनाच माहिती असेल आपल्या Cooking ticket Marathiवर उन्हाळी मसाल्यांची ऑफर सुरू आहे. ज्यांना कोणाला आपले शुद्ध डंकावर कुटलेले मसाले घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर नक्की मेसेज करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.